नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत बालगंधर्व रंगमंदिराच्या इथं आणि शंभरावं अखिल भारतीय नाट्य परिषद याचं जो आयोजन करण्यात आलेलं आहे, याचा शुभारंभ या ठिकाणावरनं होत आहे आणि त्यासाठी निघालेली जी रॅली आहे ती रॅली आता आपण माझ्या मागं बघत आहात. भव्य दिव्य अशी ही टू व्हीलर रॅली आहे आणि त्या टू व्हीलर रॅलीच्या मागे अनेक कलाकार या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. ज्या पद्धतीने आपण बघत आहोत कलाकार आलेले आहेत. अतिशय मोठ्या उत्साहाने सर्व टू व्हीलर रॅली आपले जे आहे ते पुढे झालेले आहे आणि त्या पद्धतीने आणि हा शुभारंभ जो आहे हा शुभारंभाची रॅली या ठिकाणावरनं बालगंधर्वपासून सुरू झाली, जी गणेश कला क्रीडा मंडळाच्या संकुलामध्ये जाणार आहे. हा आहे त्या याच्यामध्ये सामील झालेला पहिला रथ. काय चाललंय?
काय झालंय अहो, शंभरावा आमचा नाट्य संमेलनाचा कार्यक्रम आहे.
अहो सकाळ सकाळी उठून आलं.
अहो, सकाळी सकाळी राम.
सायंकाळी सहा वाजता होईल. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत अवर्णनीय असा शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा शुभारंभ सोहळा. हा सोहळा
मित्रांनो, शंभरावं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं शुभारंभ जो आहे आता हा गणेश कला क्रीडा संकुलातनं होत आहे आणि त्यानिमित्त परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले आपल्याबरोबर आहेत. प्रशांत सर, या शंभरावा जो हा आता नाट्य महोत्सव होतोय, थोडंसं मागं जाताना कसं बघता याच्याकडे?
नाही नाही याची तयारी खूप, एक तर अध्यक्ष होऊन मला फक्त पाचच महिने झाले, पाच सहा महिने झालेले आहेत. हे एक जूनला आपण काम सुरू केलं, हा पाच सहा महिनेच झालेत. पण ह्या सगळ्या हा जो सगळा तामझाम जो आहे आमच्या नाट्यपरिषदेच्या कार्यकारिणीत, नियामक मंडळात ज्येष्ठ जे जे अनेक जे ज्यांनी अनेक वर्ष काम केलेली अशी मंडळी असल्यामुळे हा जो शंभरावा नाट्यसंमेलन होतं आहे ते त्यांच्या मदतीने होतं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्यानंतर अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस, आमचे विश्वस्त शरदचंद्रजी पवार, त्यानंतर उदयजी सामंत, हे मुळात नाट्यवेडे आहेत. बाकी सगळं राजकारण सोडून द्या, पण मुळात ते स्वतः रसिक आहेत.
बरोबर आहे,
त्यामुळे त्यांनी या नाट्यसंमेलनाला खूप छान अशी मदत आणि मार्गदर्शन केलेलं आहे. काय करायचं नाही, काय करायचं, कसं करायचं ह्याचंही त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि अर्थात आमच्या सगळ्या नियामक मंडळाची साठ जणांचं आहे, त्या सगळ्यांची मेहनत आहे. कारण हे एक माणसाचं काम नाही आहे, हे सगळ्यांच्या मदतीने. म्हणजे जसं नाटक टीमवर्क असतं, जसं नाटक टीमवर्क असतं तसं नाट्यसंमेलन पण टीमवर्क आहे. आणि ते टीमवर्क उत्तम झाल्यामुळेच आजचा हा विभागीय विभागीय संमेलन जे आमची आहेत त्या विभागीय संमेलनाचं उद्घाटन आज पुण्याच्या या शाखेपासून झालेलं आहे.
इव्हेंट होतोय,
आणि आता पुढचे पाच महिने हे काम चालू राहणार आहे, कारण नाट्यसंमेलनं आपली आहेत चार पाच सहा ठिकाणी नाट्यसंमेलनं आहेत, प्लस बावीस ठिकाणी जागर आहे, नाट्य जागर, जो अगदी गावागावात आपण जाऊन करणार आहोत.
चालू राहणार करणार आहोत,
त्यामुळे मला असं वाटतं की आपण जेव्हा अंतिम समारोप जो रत्नागिरीला होणार आहे त्या समारोपाच्या वेळी माझ्या कॅल्क्युलेशनप्रमाणे साधारणपणे नऊ ते दहा हजार रंगकर्मींपर्यंत आपण पोचणार आहोत.
पोचूयात.
आणि हा खूप मोठा प्रवास आहे पाच महिन्याचा म्हणजे, त्यामुळे पुढचे पाच महिने आमच्यासाठी असे ऑन टोज काम करायला लागणार आहे.
बरोबर. आज आता आपण पुण्यामध्ये जी सुरुवात झालेली आहे, शुभारंभ झाला बालगंधर्वपासून आपण इथं आलो. उद्या पिंपरी चिंचवडला आम्ही पिंपरी चिंचवडची तयारी दोन दिवस झालं तिकडे बघतोय. भाऊसाहेब भोईर असतील किंवा तिकडची संपूर्ण तुमची नाट्यप्रेमी, नाट्यकला क्षेत्रातील लोक आहेत. परंतु म्हणजे नाटक म्हणजे आता तुम तुम्ही तर ना स्टेजवरचे आहात, कला रंगमंचावरचे आहात आणि या संपूर्ण जडणघडण हा शंभरावा आहे. पहिल्या ज्यावेळेस सुरुवात केली असेल आणि पुढं कितवा आपण बघू माहीत नाही, तर हा शंभरावा एक वैशिष्ट्य असतं. एक शंभर, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, शंभर असं वैशिष्ट्य असतं. या शंभरावाचं वजन कितपत आहे डोक्यावर?
नाही नाही वजन नाही आहे काय, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आजूबाजूला खूप ज्येष्ठ आणि अनुभवी मंडळी आहेत, त्यामुळे चुका होणार नाही त्याची खूप दक्षता घेतलेली आहे.
दक्ष
अर्थात आता इतकं मोठं संमेलन आहे म्हटल्यावर एखाद दुसरी बारीक तरी इकडे तिकडे होऊ शकतं, पण ती होऊ नये याची खूप मोठी दक्षता आम्ही घेतलेली आहे. आणि डेफिनेटली एखाद्या नाटकाचा शंभरावा प्रयोग जेवढा महत्त्वाचा असतो त्या नाटकाशी संबंध असलेल्या कलाकारांना, तसंच हे शंभरावं नाट्यसंमेलन हे आमच्यासाठी दिवाळी असं म्हणायला हरकत नाही. कारण दिवाळी म्ह दिवाळी जशी वर्षातून एकदा येते तसं नाट्यसंमेलन पण वर्षातून एकदा येतं.
वर्ष
एक विचारांची देवाणघेवाण असते. बरं, आम्ही कलाकार वेगवेगळ्या नाटकात काम करत असतो, वेगवेगळ्या सिरियलमध्ये काम करत असतो, ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आहे, सिनेमा आहे, त्यामुळे ही भेटण्याची वेळ आहे, एकमेकांना भेटण्याची वेळ आहे, गप्पा मारण्याची वेळ आहे आणि एकमेकांचे विचार जाणून घेण्याची वेळ आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे नाट्यसंमेलन आमच्या कलाकारांच्या दृष्टीने एक मोठी पर्वणी आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये चौसष्ट कार्यक्रम आहेत. सगळ्या नाट्यगृह तिथले चार पाच जे नाट्यगृह आहेत ते हाऊस तिथं कार्यक्रम आहेत. मूळ ह्याच्यामध्ये चौसष्ट कार्यक्रम आणि त्यात संपूर्ण आपले परत जे बाला बलुतेदार आहेत ते सगळे तिथं केलेत. म्हणजे खूप मोठा तामझाम तुम्ही केलेला आहे तुमच्या अध्यक्षतेखाली. म्हणजे एवढं झेपलं कसं मला खरं त्याची उत्सुकता आहे.
नाही, पिंपरी चिंचवडची टीम आहे ना, भाऊसाहेबांच्या भो भाऊसाहेब भोईरांच्या हाताखाली जी टीम आहे ना, ती अतिशय सक्षम आहे. म्हणजे मी म्हटलं आणि त्यांनी केलं असं नाही आहे, त्याच्यावर खूप मेहनत आहे. त्यांची टीम खूप अहोरात्र काम करते आहे. आणि मुळात कसं आहे की ते नाटकातलेच असल्यामुळे त्यांना कोणाला कॉन्टॅक्ट केलं की कुठला कार्यक्रम मिळेल हे त्यांना माहिती आहे.
हो, जागेवरच माहिती आहे.
<laughs> ते म्हणजे आता सोळा नाटकं आहेत, सोळा नाटकं आहेत, आता त्यांना माहिती आहे कोणाला कॉन्टॅक्ट करायचं.
हो, ओके,
आता ब जागर आहे किंवा अजून दिंडी आहे, त्यांची त्यां त्या उद्याची दिंडी खूप मोठी आहे.
सकाळी सहाला सुरू होतीये ती, सात वाजता सुरू होतीये.
स सात सात वाजता सुरू होती, ती मोठी आहे दिंडी. त्या दिंडीमध्ये विविध प्रकार आहेत लोककलेचे, पण त्यांना कोणाला कॉन्टॅक्ट करायचं हे बरोबर माहिती आहे.
हो.
ते आणि त्यांची टीम यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे शंभरावा नाट्यसंमेलन जोरदार होणार आहे.
राजकीय मंडळी, आता मगाशी तुम्ही म्हणलात की ठीक आहे, ते राजकारणात पण राजकारणी आवडीच्या त्यांना आवड आहे म्हणून आहे, परंतु ते सगळे वेगवेगळ्या पक्षाचे आहेत. म्हणजे राजकीय माणसाच्या अंगात नाट्यगुण असावाच लागतो असं अनेकांचं म्हणणं आहे. कलाकार तर नाटक यांचे रोल करतातच, पण त्यांच्यामध्ये पण आहे. पण त्यामुळे काही नाट्य फवारे त्यांच्यामधनं त्यांचे जे राजकीय फवारे आहेत ते बघायला मिळणं अपेक्षित आहे का? आम्हाला आता अपेक्षित होतं आहे खरं तर.
नाही नाही खरं सांगू का खरं सांगू का की राजकारणात असलेली जी मंडळी आहेत ना, ती आमच्यापेक्षा उत्तम कलाकार आहेत.
कलाकार आहेत,
आम्ही तीन तासाचं नाटक जे करतो ते डायलॉग पॉट करून बोलत असतो. ते तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास त्यांच्या चेहऱ्यावर अभिनय ठेवावाच लागतो. त्या त्या काय म्हणतो आपण, त्या त्या प्रसंगाप्रमाणे त्यांचे त्यांचे चेहरे आणि त्यांचे त्यांचे शब्द बदलतात.
चेहरे बदलतात,
आता ठीक आहे, त्यांची विचारधारा प्रत्येकाची वेगळी असते आणि त्यांचे डिपेंड्स त्यांना काय कुठल्या पक्षात जायचं आहे आणि काय जायचं आहे. पण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे परत तेच सांगेन की उदय सामंत, आमचे उदयजी सामंत आहेत, तेही अनेक वेळा बोललेले आहेत की हे नाटक हे राजकारणाच्या पलीकडचं आहे. कारण नाटक हे एकमेव आहे जे मनावर औषध देतं.
बरोबर आहे,
मनावर औषध आहे. नाटक बघणं हे मनावरचं औषध आहे. कुठल्याही अशी कुठल्याही काय शब्द मला आठवत नाही, पण नाट पण सिनेमा नाटक सोडून cinema, O T T, serial या कुठल्याही माध्यमाची अशी ताकद नाही आहे की तुम्हाला तीन तास आम्ही अंधारात ठेवायची ताकद नाही आहे.
ताकद नाहीये, बरोबर आहे,
एक नाटक सोडलं, कारण नाटक म्हटल्यावर आम्ही तुम्हाला तीन तास अंधारात बसवतो हो, आणि आम्ही काय दाखवतो हे तुम्हाला बघावंच लागतं.
बसवणार हो, बरोबर,
मध्येच जरा चहा दे गं किंवा मला चहा दे रे किंवा जरा टी व्हीचा रिमोट आवाज कमी कर रे, असलं काही नसतं.
प्रश्नच नाही. आणि
त्यामुळे तीन तास आम्ही तुम्हाला डांबून ठेवतो, त्यामुळे आम्ही तुमच्या मनावर औषध देतो आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, राजकारणी जरी असले तरी मुळात ते माणूस आहेत, माणूसच आहेत, शेवटी माणूसच आहेत.
माणूसच आहे, शेवटी माणूसच आहे,
म्हणजे त्यांच्या भावना, त्यांना त्यांच्या भावना असतात. म्हणजे आता त्या खुर्चीवर बसल्या तुम्हाला तसं वागावं लागतं.
बरोबर, प्रश्नच तसा तो रोलच आहे त्यांचा तो.
त्या खुर्चीवर त्यांचं त्यासाठीच ते जन्माला आले तसं आपण म्हणू, कारण परमेश्वर आपल्याला जन्माला घालतो ते एक विविष्ट विशिष्ट तुमची भूमिका तुम्हाला देऊन तो पाठवत असतो. ती भूमिका तुम्ही ओळखली तर तुमचं काम चांगलं होतं.
मित्रांनो, या पुढील दोन तीन महिन्यात आपण सातत्याने अध्यक्षांना, अध्यक्ष आहेत आज या आईचे, त्यामुळे अध्यक्ष म्हणून त्यांची आपण सातत्याने भेट घेतच राहणार आहोत. कलाकार म्हणून तर आमची भेट आपली नेहमी होतच असते, कुठे ना कुठे होतच असते, परंतु ह्या जबाबदारीमुळे वेगवेगळ्या प्रसंगी तुमची आणि आमची भेट होणार, आपण बोलत राहू. आणि प्रेक्षकांना आज पुण्यातल्या इथं सुरू झालेलं आहे, पण उद्या आणि परवा पिंपरीमध्ये आहे, पिंपरीच्या ऑडियन्सला तुम्ही काय?
पिंपरी चिंचवड आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरातल्या सर्व रसिकांना मी एवढंच सांगेन, नाटक आम्ही कितीही मेहनत करून केलं ना तरी तुम्ही आला नाहीत तर मजा नाही येत. त्यामुळे हे तर आपलं संमेलन आहे, नाट्यसंमेलन आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवडमधल्या तमाम नागरिकांना मी विनंती करेन की तुम्ही उठून उठून नाट्यसंमेलनाला यायलाच हवं आणि मजा घ्यायला हवी त्याची.
आणि सगळी नाटकं मोफत ठेवलेत.
सगळी नाटकं, हा सर, सर्व कार्यक्रम मोफतच आहेत, त्यामुळे तुम्ही तर यायलाच हवं. म्हणजे मोफत आहेत म्हणून या असं नाही, तुम्ही नाट्यरसिक आहात म्हणून या, अशी माझी इच्छा आहे.
मित्रांनो, आपण असंच बोलत राहूयात. आपल्या बातमी डॉट इन न्यूज चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि या दोन तीन दिवसात असेच दिग्गज कलाकार आपल्या भेटीला येणार आहेत. प्रशांत सर, धन्यवाद.
खूप धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
नमस्कार मंडळी, रंगदेवतेला गणरायाला वंदन करून मी फुलचंद नागटिळक, आज नटसम्राट फुलचंद नागटिळक हौशी नाट्य कलावंत, शेतकरी नटसम्राट, ज्यांना विवा शिरवाडकरांचा आशीर्वाद मिळाला पाच सात सत्त्याण्णवला, लक्ष्मण देशपांड्यांचं आणि अनुया दळवींचं एक पात्री नटसम्राट पाहून माणूस वाईट नाही, म्हातारं पण वाईट असतं, प्रत्येक म्हाताऱ्याची ही व्यथा आहे. जे नाटक झालं ते आमच्या बालगंधर्वला झालं, सोलापूरच्या हुतात्माला झालं, ज्ञानपीठापर्यंत गेलं, पण हे नाटक खेड्यापर्यंत पोहोचावं म्हणून मी वाड्या वस्तीपासून ते अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन, साहित्य संमेलनापर्यंत, कॉलेजच्या युवा फेस्टिवलपर्यंत हे नटसम्राट साकार करून तेही एक पात्री नलू, कावेरी, विठोबा, ठमी, शारदा अशा पद्धतीने एक सात पात्र एकाच वेळी रंगमंचावरती सादर करणारा एकमेव हौशी नाट्य कलावंत फुलचंद नागटिळक आज या रंगदेवतेला वंदन करण्यासाठी शंभराव्या नाट्य संमेलनचं हा महाउत्सव अख्ख्या भारतामध्ये होत असताना जगामध्ये ह्या रंगदेवतेला वंदन करण्यासाठी अनेक सतीश दुभाषी असतील, जे नटसम्राट पहिल्यांदा अजरामर केलं ते म्हणजे श्रीराम लागूंनी केलं, सतीश दुभाषींनी केलं, दत्ता भट्टांनी केलं, राजा गोसावींनी केलं आणि दोन पात्री जे नटसम्राट केलं ते लक्ष्मण देशपांडेंनी केलं. आणि त्यांचंच पाहून मी रुपेरी पडद्यावरती जे नाना पाटेकरांनी चित्रपट केला, पण हा शेतकरी नटसम्राट आपल्या भेटीसाठी रंगमंचावरती सदैव रंगदेवतेच्या सेवेसाठी आलेलो आहे. तुमचाच आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.
मित्रांनो, या शंभराव्या मराठी नाट्य परिषदेनिमित्त आज गणेश कला क्रीडाला हा शिवराज्याभिषेकाचा सोहळा जो आहे हा दीडशे कलाकार सादर करतायत. नितीन मोरे आपल्याबरोबर आहे, जे याचे आयोजक आहेत. सर, कसा आज वाटतंय, शंभरावा इव्हेंट आहे,
आज शंभरावा नाट्य महोत्सव जो हा पुणेकरांकडे दिलेला आहे, आमच्या क नाट्य परिषदेकडे.
नाट्य महोत्सव?
पहिल्यानंतर पहिला जो झाला नाट मेळावा, त्याच्यानंतर आज हा महोत्सव आमच्याकडे आला आहे, त्यामुळे खूप आनंद होतो आहे. आणि आम्ही गेली पंधरा दिवस याच्यामध्ये जे काही काम करण्यात आमचे कसे दिवस गेलेत कळत नाही आहे. आणि आज माझे सगळे मित्र विनोद धोकटे, अरुण गायकवाड, कैलास माजिरे, महाराष्ट्राची लोकधारेची पूर्ण टीम या ठिकाणी काम करते. महाराजांच्या भूमिकेत केतन मोरे आहेत, गागाभट्ट, शैलेश यादव आहेत की जे ज्यांनी जिरेटोपचा एक विक्रम नोंदवला, अशी सगळी दिग्गज मंडळी या शंभराव्या महोत्सवाच्या आज आमच्याकडे या पुणेकरांकडे नाट्य नाट्य परिषद पुणे शाखेकडे जो काय हा महोत्सव दिला आहे त्याबद्दल आम्ही मध्यवर्तीचे आभार मानतो, मनापासून धन्यवाद मानतो. आणि आजचा हा राज्याभिषेक सोहळा की ज्याच्यामध्ये दिग्गज लोक काम करतायत, ज्यांनी लिमकामध्ये नोंद नोंदव नोंद केलेली असे आमचे शैलेश यादव यांनी सगळ्यात मोठा जिरेटोप आपल्या पुण्यातून बनवला होता. केतन मोरे महाराजांच्या भूमिकेत आहेत आणि लोकधारेचे निर्माते विनोद धोकटे, कैलास माजिरे, अरुण गायकवाड आणि मी स्वतः नितीन मोरे आणि माझ्याबरोबर संपूर्ण आमच्या चौघांची पूर्ण टीम या कार्यक्रमात आत्ता भाग घेते. आणि सकाळपासून जो काही रथ निघाला होता या रथामध्ये आम्ही साधारण दीडशे लोक होतो. आत्ता राज्याभिषेकात आम्ही चाळीसच लोक आहेत, कारण स्टेज कमी पडेल म्हणून आम्ही तो कमी केलेला आहे.
छोट्या साईजमध्ये केलेला आहे. आज हा तसं पाहिलं तर शंभरावा नाट्य महोत्सव, ज्याला शंभर म्हणलं की एक वजन असतं, बाकीचे तर कार्यक्रम असतातच, पण पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, शंभर ह्याला एक वजन असतं. अशासाठी काही वेगळा राज्याभिषेका सोहळामध्ये सुद्धा एक उत्साह असतो आणि महाराजांचा राज्याभिषेक आहे, तर काय कशा पद्धतीने तुम्ही लोकांना आवाहन कराल?
मी सर्व कलाकारांना कलाकारांविषयी पहिले सांगतो. कलाकारांना मी पहिले एवढं सांगितलं की ही आपल्याला शंभराव्या महोत्सवात काम करायला मिळतं हे आपलं भाग्य आहे. आणि मेघराज राजे भोसलेंनी आमच्यावर विश्वास दाखवला आहे. पहिला आम्हाला एक तास सांगितला होता, नंतर अर्धा, आता पंधरा मिनटं. आता पंधरा मिनटात काय काय बसवायचं, तर या पंधरा मिनटात आम्ही कोळी म्हणजे दौलत खान जो आहे तो कोळी आणि सुरुवात आणि शेवट एवढंच घेतलं आहे, कारण वेळेनुसार आपल्याला बाकीच्यांना बाकीच्या कलाकारांनाही संधी द्यायची म्हणून आज आम्ही आज छोटासाच केला आहे. पण भविष्यात आम्ही पुढे जर आम्हाला पुन्हा चान्स मिळाला तर तीस मिनिटाचा राज्याभिषेक आम्ही आपल्यासमोर सादर करू.
छोटे खाणी का होईना, पंधरा मिनिटाचा का होईना, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आपल्याला बघायला मिळणार आहे आणि हा सोहळा सुद्धा आपण बघणार आहोत. हे सर्व कलाकार कलाकार आज या ठिकाणी पुण्यातील गणेश क कला क्रीडा संकुलामध्ये आलेले आहेत, कारण की शंभरावा हा प्रयोग आहे आणि संपूर्ण टीम मन लावून काम करते. आपल्या सर्वांना शंभराव्या नाट्य परिषदेच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा आणि आपली कला बघण्यासाठी आम्ही तर आहोत, आमच्यामार्फत प्रेक्षकांनाही आम्ही आपण देऊयात. धन्यवाद.
धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाला आणि तोच आम्ही आज या ठिकाणी छोट्या प्रमाणात सादर करतोय. तुम्हाला आवडेल, सर्वांनी पाहून घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.